महाड तालुक्यातील केंबुर्ली या ठिकाणी विधान परिषदेतील भाजपचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या प्रयत्नाने मल्टी स्पेशालिटी रुग्णालय साकारले जाणार आहे. या कामाची आमदार प्रवीण दरेकर यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या रुग्णालयाचे भूमिपूजन होणार असल्याची माहिती दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणपासून रायगड जिल्ह्यातील रोह्यापर्यंत एकही सुसज्ज असे शासकीय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. या पार्श्वभूमीवर आमदार प्रवीण दरेकर यांच्या प्रयत्नातून महाडमध्ये 200 खाटांचे सुसज्ज रुग्णालय होत आहे. केंबुर्ली येथे महामार्गालगत जवळपास 6.5 हेक्टरमध्ये 147.7 कोटी खर्च करून हे रुग्णालय होत आहे. आमदार दरेकर यांनी शनिवारी या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दौऱ्यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुणकर, संदीप ठोंबरे, तालुका सरचिटणीस महेश शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे, उपअभियंता तुकाराम सलाणकर उपस्थित होते. या रुग्णालयात सर्व प्रकारचे उपचार, शस्त्रक्रिया होणार आहेत. 19,830 चौरस मीटर एवढ्या भव्य स्वरूपाची 5 मजली मुख्य इमारत होणार असून दोन्ही बाजूने 7 मीटरचे रस्ते असणार आहेत. कालांतराने या ठिकाणी आपण वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणार असल्याचा मानस आमदार दरेकर यांनी बोलून दाखवला. तसेच रुग्णालयासाठी आणि पंचक्रोशीतील गावांना उपयोगी पडेल अशी पाणी योजना देखील मंजूर करणार असल्याचे सांगितले.